जुळली गाठ ग या मालिकेच्या आजच्या भागात तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे सावी धैर्यशी बोलत असते आणि सावी धैर्याची माफी मागत असते, सॉरी म्हणत असते आणि जोपर्यंत तुम्ही मला माफ करणार नाही तोपर्यंत मी उठाबशा काढेन असं म्हणून ती उठाबशा काढायला सुरुवात करते. तोपर्यंत तिथं पराग आणि रीना येतात. खरं तर धैर्य सांगत असतो कोणीतरी येईल, तू हे सगळं करू नकोस. तोपर्यंत पराग आणि रीना तिथे येतात आणि ते दोघे देखील सावीला चिडवायला लागतात. इकडे आलीस आणि आम्हाला साधं कळवलं देखील नाहीस आणि आता मैत्रीण असून सुद्धा आम्हाला विसरलीस अशी तिची तक्रार असते. मग दोघंही दोस्त दोस्त ना रहा हे गाणं म्हणून तिला चिडवायला लागतात. मग धैर्य त्यांना सावरतो आणि म्हणतो की आज आपण धमाल करायची आहे, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करू नका. तोपर्यंत रीना आणि पराग दोघेही बाहेर येतात आणि घरातल्या सर्वांना बाहेर बोलवतात आणि आज रात्री कोणीही झोपायचं नाहीये, आपण मस्त मजा करायची आहे सर्वांनी असं ते घरात सर्वांना सांगत असतात. त्यामुळे घरातले इतर लोक देखील खूपच उत्सुक असतात. पण भाऊ म्हणतात तुम्ही पोरं पोरं मजा करा, माझ्या म्हाताऱ्याचं त्याच्यामध्ये काय काम आहे. त्यावर धैर्य बाहेर येतो आणि म्हणतो नाही भाऊ, आज कोणीच झोपायचं नाहीये, आज सगळ्यांनी मिळून आपण अंताक्षरी खेळायची आहे आणि खूप मजा करायची आहे. मग अंताक्षरीचा डाव सुरू होतो. इकडे अथर्व देखील खूपच एक्सायटेड असतो आणि जेव्हा धैर्याने त्याच्या बाबांचे कपडे घातलेले असतात तेव्हा अथर्व म्हणतो आता तू ना एक बॉय दिसतोयस, मगाशी काय अंकल दिसत होतो का असं म्हटल्यावरती दोघं एकमेकांना पकडायला लागतात. धैर्य त्याच्या मागे पळत असतो, तोपर्यंत तो सावीला पकडणार तोपर्यंत सावीचा तोल जातो आणि मग धैर्य तिला पकडतो. सगळेच जण त्या दोघांकडे बघत असतात. मग नंतर दोघेही भानावर येतात. इकडे इरा धैर्याची वाट बघत असते. तिचं म्हणणं असतं की ठीक आहे, फक्त भेटून आलं तर काय प्रॉब्लेम होता, एवढा वेळ का थांबलेत याची ती काळजी करत असते आणि आता मला राहणार नाही, त्यामुळं मला काहीही करून सावीच्या घरी गेलंच पाहिजे असं म्हणून ती निघत असते. तोपर्यंत दामिनी आतमध्ये येत असते. दोघींची धडक होते. दामिनी तिला ओरडते की तुला बघून चालता येत नाही का? त्यावर ती सांगायला लागते की धैर्य कुठे आहेत. तेव्हा तिला समजतं की धैर्य तिकडेच आज राहणार आहे. पण हे सगळं ऐकल्यावर तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मी त्यांना घेऊन येते म्हणून पुन्हा ती बाहेर जात असते. एक तर इकडे मोठा प्रॉब्लेम झालाय आणि ते तिकडे काय करतायत असं म्हटल्यावर मात्र दामिनीच्या पायाखालची जमीन सरकते. दामिनी पुन्हा पुन्हा विचारायला लागते काय झालंय नक्की. तेव्हा सगळा घडलेला प्रकार तिथे इरा दामिनीला सांगते. इकडे अंताक्षरीला सुरुवात येते. पहिलाच डाव दीपावर येतो. मग तिला सुंदर गाण्यावरती एक डान्स करायला लावतात. पुन्हा खेळायला सुरुवात होते. मग पुन्हा भाऊंच्या हातात उशी येते आणि भाऊंना देखील एक सुंदर असं मूवीमधलं गाणं म्हणायला सांगतात. भाऊ ते सादर करतात. त्यानंतर मग पुन्हा खेळायला सुरुवात होते आणि मग सावीवरती डाव येतो. सावीला गाणं म्हणायला सांगतात पण सावी गाणं म्हणायला तयार नसते. मग पुन्हा धैर्य चिडतो आणि म्हणतो हिला सांगून काहीच उपयोग नाहीये आणि तो आतमध्ये जाणार तोपर्यंत सुंदर असं रोमॅन्टिक मराठी गाणं सावी म्हणायला सुरुवात करते आणि मग धैर्य तिचा हात हातात घेतो. दोघे एकमेकांकडेच बघत असतात. मग पुन्हा धैर्याच्या मनात काय येतं कोणास ठाऊक आणि आता निघायचं आणि आता आपण झोपलं पाहिजे असं म्हणून ते दोघं आतमध्ये निघून जातात. त्याचबरोबर भाऊ आणि बाकी सगळे देखील आपापल्या खोलीत झोपायला निघून जातात. इकडे धैर्य आतमध्ये येतो आणि त्या चेंज करून तो निघालेला असतो. पण हे घरात कोणालाच माहीत नसतं. धैर्याला तो मेसेज मिळालेला असतो की घरात काहीतरी नक्की गडबड झालेली आहे. सावी विचारत असते की नक्की काय झालंय, पण या गोष्टी सावीपासून लपवून ठेवायच्या असतात, कारण हा डाव दामिनी आणि धैर्य या दोघांचाच असतो. पुन्हा सावी वारंवार त्याला विचारत असते, पण तो काहीच उत्तर देत नाही आणि तिथून निघून जातो. मग सावीला संशय येतो, खरंच घरात काम आहे म्हणून हे गेलेत की माझ्याशी बोलायचं नाहीये म्हणून हे गेलेत. इकडे दामिनी त्याची वाट बघत असते. तोपर्यंत धैर्य घरात येतो आणि मग विचारतो की नक्की झालंय तरी काय. त्यावर त्याला समजतं की त्याच्या मामाने भास्कर आणि विलास या दोघांनाही त्या कराराबद्दल सांगितलंय. त्यामुळे आता नक्की ते काहीतरी कुरघोड्या करतील असा दामिनीचा संशय असतो. त्यामुळे आपल्याला आपली पुढची खेळी खेळावी लागेल असं दामिनी धैर्याला सांगते. इकडे विलास आणि भास्कर दोघेही बोलत असतात. दोघांनाही संशय आलेला असतोय की नक्की काहीतरी आपल्या मागे डाळ शिजतीये, आपल्याला अंधारात ठेवून काहीतरी प्लॅन करतायत हे लोकं. पण जेव्हा तो धैर्याला बघतो की धैर्य चोरून ऐकतोय, तेव्हा विलास शांत बसतो आणि मग भास्करला म्हणतो की आता काहीच बोलू नकोस, तू जेव पटपट, आपण बाहेर निघू आणि मग बघू काय करायचं ते. त्यामुळे धैर्याला देखील समजत नाही की नक्की मामाने विलास आणि भास्करला किती आणि कितपत गोष्टी सांगितल्या आहेत. त्यामुळे तो देखील याच संभ्रमात असतो की नक्की विलास आणि भास्करला नक्की काय कळालंय. आता सावी या करारामागचा सगळा शोध घेणार का आणि जेव्हा तिला खऱ्या गोष्टी कळतील तेव्हा तिची काय रिॲक्शन असणार हेच पाहण्यासाठी sun marathi या वाहिनीवरील जुळली गाठ गं ही मालिका तुम्हाला पाहायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.